मी आमदार दलित डॉक्टर अशोकराव माने माझ्या सर्व कुटुंबियाच्या वतीनं, हातकणंगले तालुक्याच्या जनतेच्या वतीनं आपल्या सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणेश चतुर्थी ही उत्साहानं आणि आत्मीयतेनं, जिव्हाळ्यानं, सद्भावनेनं आपण हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतो. सर्व दूर अतिशय आनंदित असतो. आपल्या जिल्ह्यामध्ये तर मोठ्या प्रमाणामध्ये गणेश जयंती साजरी होते. आत्तापर्यंत अतिशय सुंदर वातावरणात हे गणेश जयंतीचं आपण सर्वजण कार्यक्रम घेतोय. अनंत चतुर्थीपर्यंत आपण सर्वांनी अतिशय आनंदानं, उत्साहानं हा उत्सव साजरा करावा, पण शांततेनं, कुठल्याही प्रकारच्या अशा पद्धतीचं कुठं गैरवर्तणूक होणे याची दक्षता आपण सर्वांनी घेऊया आणि हा उत्सव एकमेकांनी जिव्हाळ्यानं, सद्भावने साजरा करूया, अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. सर्वांना शुभेच्छा देतो. सर्वांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती, आरोग्य, दीर्घायुष्य बाप्पांनी द्यावं अशी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करून तुम्हाला शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे गावचा सुपुत्र अभिमन्यू यादव चिपळूण रत्नागिरी इथं पार पडलेल्या 9व्या नॅशनल लगोरी चॅम्पियनशिप स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला. तो महाराष्ट्राच्या संघातून खेळत होता. अभिमन्यूची 2025च्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेच्या निवड चाचणीसाठी निवड झाली आहे. या स्पर्धेत महाराष्ट्र संघाला घवघवीत यश मिळाले आहे. तसेच या खेळाडूला कोल्हापूर जिल्हा शिक्षण उपाध्यक्ष संदीप राजाराम यादव आणि मराठा क्रांती मोर्चा कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष सौ सारिका संदीप यादव तसेच माननीय दीपक सुतार यांचे मार्गदर्शन लाभले.